नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मोठी deep amavsya महिलांनी घरातच बनवावे असे दिवे, यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो. मोठी deep amavsya आहे. या अमावस्याला आषाढी अमावस्या किंवा दर्श अमावस्या सुद्धा म्हणतात. दीप अमावस्याच्या दिवशी आपल्या घरातले जेवढेही जुने नवीन दिवे असतात त्यांना स्वच्छ धुवून आपण त्यांचे पूजन करत असतो. दिव्यांचा हा दिवस असतो म्हणून आपण दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवत असतो. परंतु मित्रांनो, यासोबतच आपल्या घरातले जे दिवे असतात ते तर आपण धुवून स्वच्छ करून त्यांची पूजा करत असतो, पण त्यासोबतच घरातल्या ज्या महिला असतात त्यांनी स्वतःच्या हाताने काही दिवे बनवायचे असतात. हे दिवे महिलांनीच बनवायचे आणि सकाळी बनवायचे आणि 12 वाजेच्या आत सगळे दिवे जे तुम्ही धुतलेले स्वच्छ केलेले आहे त्यासोबत बनवलेल्या दिव्यांची सुद्धा पूजन करायचे असते. आता हे दिवे कोणते आहे? तर मित्रांनो, महिलांनी कणकेचे उकळीचे दिवे बनवायचे आहे. म्हणजे आपल्या घरात जे पीठ असतं त्या पिठाचे तुम्हाला दिवे बनवायचे आहे आणि त्यांना वाफवून म्हणजे उकळीचे मोदक जसे आपण बनवतो तसेच हे उकळीचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. आणि त्या बनवल्यानंतर त्याच्यामध्ये तूप तेल टाकून वात लावून तुम्ही त्यांना पेटवायचं आहे आणि त्यांचे पूजन करायचे आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की याची संख्या किती, म्हणजे किती दिवे आपल्याला बनवायचे आहेत. तर तुम्ही 7 किंवा 11 दिवे बनवू शकतात. 7 बनवले तरी चालतात, 11 बनवले तरी चालतात. पण तुमच्या घरात कितीही दिवे असतील तरीसुद्धा तुम्ही कणकेचे उकळीचे दिवे नक्की बनवा आणि नक्की त्यांना पेटवून त्यांची पूजन करा आणि त्या दिव्यांनीच तुम्ही आरतीसुद्धा करू शकतात. तर दीप अमावस्याच्या दिवशी हे दिवे करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.